स्वरचित कवितेचं नाव आहे शेवटचा मेसेज. आयुष्याची साथ सोडताना मी खूप खुश आहे. आयुष्याची साथ सोडताना मी खूप खुश आहे. नसेन मी साथीला, तुझ्याजवळ व्हॉट्सॲप आहे. दोन ध्रुवावर दोघे आपण, हे कसले जगणे आहे. दोन ध्रुवावर दोघे आपण, हे कसले जगणे आहे. असून अडचण नसून खोळंबा, मोबाईल तुझे जिणे आहे. लखलाभ हो मोबाईल तुला आनंद सारा मिळू दे. लखलाभ हो मोबाईल तुला आनंद सारा मिळू दे. नको काढू आठवणीही, चितेसोबत जळू दे. नको विचारांना उजाळा, हार नको फोटोला. नको विचारांना उजाळा, हार नको फोटोला. आत्माही हसत असेल ओळखून भाव मनातला. आयुष्यभर धडपड स्वतःच्या सिद्धत्वाची. आयुष्यभर धडपड स्वतःच्या सिद्धत्वाची. गेल्यावर किंमत कळेल संपलेल्या आयुष्याची, संपलेल्या आयुष्याची. धन्यवाद.